नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे औसा रोडला, जुना औसा रोडच्या इथं आल्यानंतर डॉक्टर सोमवंशी सरांचा दवाखाना आहे, डॉक्टर सोमवंशी हॉस्पिटल म्हणून. तिथून एक शंभर मीटर अंतरावरती कालिकादेवी मंदिर वगैरे आहे. कालिकादेवी मंदिरापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये थर्ड फ्लोअरवरती मोठा साडे अकराशे स्क्वेअर फूट आणि फर्निचर असलेला फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. मोठा हॉल आहे, त्याला कम डायनिंग आहे, किचन आहे, किचनला फुल फर्निचर आहे. संपूर्ण फ्लॅट कसा आहे व्हिडिओमध्ये दाखवला आहे. व्हिडिओमधला फ्लॅट पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हा फ्लॅट पाहायला मिळू शकतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. या ठिकाणी तुम्ही समोरच्या बाजूला बघू शकता, खूप मोठा हॉल आहे आणि औसा रोडच्या लोकेशनला आहे. डॉक्टर सोमवंशी सरांचा दवाखाना आहे, डॉक्टर सोमवंशी बाल रुग्णालय म्हणून. तिथून अगदी जवळ आहे कालिकादेवी मंदिर जवळ आहे, जुना औसा रोड जवळ आहे, इंग्लिश स्कूल, शाळा, मार्केट अगदी जवळच्या लोकेशनमध्ये. मोठा flat two B H K third फ्लोअरवरती बावन्न लाख रुपये रेट आहे. रेट जो आहे तो हा फिक्स रेट आहे, कारण यामध्ये फुल फर्निचर आहे किचनला. त्या ठिकाणी बेडरूमला देखील फर्निचर आहे. किचनला युटिलिटीसाठी गॅलरी आहे स किचनच्या बाजूला. या ठिकाणी समोरच्या बाजूला बघू शकताय, या बाजूला गॅलरी आहे. मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे, जुना औसा रोडपासून अगदी जवळ आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. खूप सुंदर two B H K flat आहे. तिसऱ्या मजल्यावरती बावन्न लाख रुपये रेट आहे. त्या ठिकाणी जवळपास तुम्हाला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला लोन करून फ्लॅट खरेदी करायचं असेल त्यांच्यासाठी चांगली संधी आहे. फर्निचर करायची तुम्हाला कुठल्याही पद प्रकारची आवश्यकता भासणार नाही, कारण त्यामध्ये ऑलरेडी फर्निचर आहे. मास्टर बेडरूम आहे, कॉमन बेडरूम आहे. कॉमन बेडरूमला या बाजूला एक गॅलरी देखील आहे. बेडरूममध्ये फर्निचर आहे. मास्टर बेडरूम आणि कॉमन बेडरूम दोन्ही बेडरूममध्ये फर्निचर आहे. आणि लोकेशन जे आहे ते जुना औसा रोड, कालिकादेवी मंदिरपासून वॉकिंग डिस्टन्सवरती हा two B H K flat आहे. संपूर्ण फ्लॅट एक्झॅक्ट लोकेशन पाहण्यासाठी शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे. दैनिक स सकाळ पुढारी पेपरचं ऑफिस आहे. आपण ज्या नवीन तुळजा इडली सेंटर वगैरे झालेलं आहे ते त्या ठिकाणी जुनी रेल्वे लाईनच्याकडे जाणारा जो रोड आहे त्या एकदम तुळजा इडली सेंटरच्या बाजूला हॉटेल इम्पेरियल आहे. त्याच्या बाजूला आपलं laturpropertyadda नावानं आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही चौकशी केल्यानंतर तुम्हाला हे आपलं ऑफिस जे आहे ते माहिती पडू शकतं. समोरच्या बाजूला बघू शकते, मास्टर बेडरूम आहे या बाजूला.